नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही ना मी शेतात गेलेली होती आणि तिथे हे बेलाचं झाड होतं. छान असं हे बेलाचं झाड होतं. तर हे 2 ते 3 वर्षाचं बेलाचं झाड होतं आणि त्या बेलाच्या झाडाला मस्त खाली इथे एक छोटंसं बेल आलेलं होतं आणि त्याच्या खाली एक पिंड ठेवलेली होती. तर आज आपण सांगण्याचं तात्पर्य एकच, आज आपण मी मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. पण त्याच्या आधी आपण हे बेलाचं झाड होतं आणि त्याच्या इथे एक छान अशी बेलाच्या इथे महादेवाची पिंड होती आणि आपण त्याला बेलाच्या झाडाच्या खाली महादेवाच्या पिंडीला नमस्कार करून आणि आपण आता इथे रेसिपी करणार आहोत. तर त्या शेतातूनच मी ढेमसे आणलेले होते आणि ते ढेमसे जर आपल्याला आज त्या ढेमशांची भाजी कशी करायची ते सांगणार आहेत. अगदी छान पूर्ण रेसिपी बघा, अगदी मस्त स्वादिष्ट अशी रेसिपी येणार आहे. तर माझ्याकडनं ढेमसे बारीक चिरून झालेले होते आणि हे 2 उरलेले होते, तर ते तुम्हाला मी दाखवते आहे की हे थोडेसे वरती खराब झालेले होते, पण मी चांगले ढेमसे बारीक असे स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतलेले होते आणि धुवून आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आपल्याला ढेमशांची भाजी कशा पद्धतीने आणि कोणती डाळ टाकायची, तर आपण इथे ही उडदाची थोडीशी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आणि 2 ते 3 ढेमसे आपण स्वच्छ धुवून घेतलेले होते. तर उडदाची डाळ टाकून आपल्याला ढेमशांची भाजी करायची आहे. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, तर आमच्याकडे इथे याला याला ढेमसे असं म्हणतात. तर आपल्याला उडदाची डाळ टाकून ढेमसे करायचे आहे. तर आपली ही फोत्र्यांची उडदाची डाळ आहे आणि ते ढेमसे तर बारीक चिरून आता गॅसवर आपण कढई ठेवणार आहोत. तर इथे बघा गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं एक चमचा, मोठ्या चमचा असतो त्याची तेल टाकलेलं आहे. तेल छान तडतडलं की आपण त्याच्यात थोडंसं जिरं टाकणार आहोत. तर इथे गॅसवर आपण कढई ठेवलेली होती आणि कढईमध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. तेल टाकूनच झालेलं आहे आणि हे ढेमसे बारीक चिरून ठेवलेले आहेत. ही उडदाची डाळ धुवून ठेवलेली आहे, स्वच्छ अशी ही उडदाची डाळ ठेवलेली आहे धुवून, ती बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आपण इथे कढईमध्ये तर ही स्वच्छ अशी पाण्याखाली धुवून ठेवलेली होती 5-1 मिनटं. तर माझ्याकडनं आहे ना तुम्हाला फोडणी देताना दाखवायचं राहून गेलेलं आहे. तर आपण जिरं आणि मोहरी आणि लसूण तेलामध्ये फोडणी दिलेली होती आणि फोडणी माझा कॅमेरा बंद होऊन गेल्यामुळे तुम्हाला ते दिसलेलं नाही आहे. तर लसूण, थोडासा लसूण आपण कांडूनच घेतलेला होता. लसूण, जिरं, मोहरी, हिंग अशी आणि थोडंसं तिखट मीठ, आपल्याला चवीपुरतं तिखट मीठ टाकून आणि आपण इथे तेलामध्ये हे ढेमसे परतून घेत आहोत. तर ढेमसे थोडेसे तेलात परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकलेली आहे. तर ही उडदाची जी डाळ आहे ती आपण ही फोत्र्यांसहित उडदाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे साधी असेल तर साधी टाका, तुम्हाला याच्यात मुगाची डाळ टाकायची असेल तर मुगाची टाका किंवा मठाची टाकायची असेल तर मठाची टाका. तर तुम्ही याच्यामध्ये अशा पद्धतीने कोणतीही डाळ टाकू शकतात. तर मी इथे ही उडदाची डाळ टाकलेली होती आणि मला त्या उडदाच्या डाळीचेच ते करायचे होते. तर अशा पद्धतीने आपण लसूण कांडून लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली होती आणि आता थोडंसं मीठ वरून टाकलेलं आहे. तर माझा व्हिडिओ बंद झाल्यामुळे तुम्हाला ते फोडणीचं दाखवता आलेलं नाही आहे. आणि चवीपुरतं तिखट मीठ अशा पद्धतीने टाकून आणि आपण आता इथे मीठ टाकून आणि थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि ढेमसे शिजू आणि डाळ आणि ढेमसे शिजण्यासाठी आपण थोडंसं अर्धा ते 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. मी थोडंसं अर्धा टाकलेलं होतं आणि नंतर थोडं परत गरम झाल्यानंतर 1 ग्लास. तर आपल्याला ही भाजी कोरडीच करायची आहे. तर आपण ही याच्यामध्ये मी साधारण 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मंद आचेवर किंवा त्याच्यावर झाकण ठेवून आणि ही भाजी तयार आपण झाकण ठेवून आणि शिजू देणार आहोत. छान अशी ही उडदाची डाळ टाकून केलेली ढेमशांची भाजी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि 5 ते 10 मिनिटानंतर ती भाजी छान शिजून गेलेली होती आणि बघा अशा पद्धतीने डाळ पण आपली छान शिजलेली आहे आणि ढेमसे पण शिजलेले आहेत. अशा पद्धतीने ही उडदाची डाळ आणि ढेमसे अगदी सोप्या पद्धतीने मी फक्त त्याच्यात उडदाची डाळ आपल्याला जे आपलं घरात तिखट मीठ असतं, जिरं, त्याची फोडणी दिलेली आहे आणि अशी ही स्वादिष्ट ढेमशांची भाजी झालेली आहे उडदाची डाळ टाकून. जरूर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशी वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी करून बघा, अगदी छान लागते. आपण शेंगदाणे तर नेहमीच टाकतो, पण उडदाची डाळ टाकून बघा अगदी. आणि पावसाळ्यामध्ये हे अशा भाज्या खाल्ल्याने छान आहे, पौष्टिक आहे. आणि डाळीला फोत्रं असलेले हे जे आहेत त्याच्यात आपल्याला ते पण पौष्टिक असतात. त्याच्यामुळे तुम्हाला ही भाजी कशी वाटली जरूर मला कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, कमेंट करा. आणि ही उडदाची डाळ टाकून ढेमशांची भाजी अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडलीच असेल लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.